You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
नगर मनमाड रोडवरील साई मेडास या इमारतीच्या वरच्या मजल्यावरील एका फायनान्स कंपनीच्या कार्यालयाला सकाळी मोठी भीषण आग लागली. महानगरपालिकेच्या अग्निशमन बंबाने काही क्षणात ही आग विझवली. नगर मनमाड रोडवरील साई मेडास डवले हॉस्पिटल चौक या इमारतीमध्ये बँका, पतसंस्था, सोन्या चांदीचे दुकाने, दवाखाने तसेच फायनान्स कंपनीची कार्यालये आहेत. या इमारतीच्या सर्वात वरच्या मजल्यावर एक फायनान्स कंपनीचे कार्यालय असून या कार्यालयाच्या शेजारीच एक डोळ्यांचा दवाखाना देखील आहे. या कार्यालयाच्या बाहेरच्या बाजूने सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास थोडी आग लागल्याचे स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आले. मात्र काही क्षणातच ही आग भडकली आणि आगीसोबत मोठ्या प्रमाणावर धूर बाहेर पडू लागला. ही बाब स्थानिक नागरिकांनी महापालिकेच्या अग्निशमन विभागाला कळवली. अग्निशमन विभागाने तात्काळ आग विझवण्यात यश मिळवले असून यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र इमारतीवरील काही फर्निचरचा भाग खाली कोसळला. Bureau report, A T V news, Ahmednagar.